Manoj जरांगेंच्या शांतता रॅलीसाठी जय्यत तयारी सुरू करण्यात आली. शांतता रॅली आज सांगलीमध्ये पोहोचणार आहे. विश्रामबाग इथून राम मंदिरपर्यंत शांतता रॅली पार पडणार आहे. मनोज जरांगे यांची शांतता रॅली आज सांगलीमध्ये दाखल होणार आहे. विश्रामबाग इथून राम मंदिरपर्यंत शांतता रॅली पार पडणार आहे. दरम्यान याच्या तयारीचा आढावा घेतलाय आमचे सांगलीचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी.
जी शांतता रॅली आज सांगलीमध्ये पोहोचणार आहे. दुपारी 2 वाजता ते मिरजेत दाखल होणार आहेत आणि तिथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून बाईक रॅलीने सांगलीमध्ये पोहोचतील. त्यानंतर राम मंदिरपर्यंत मनोज जरांगेंच्या नेतृत्वाखाली शांतता रॅली पार पडणार आहे. सकल मराठा समाजाकडून या रॅलीसाठी जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. गावागावामध्ये बैठका घेण्यात आल्या होत्या, त्यामुळे लाखोच्या संख्येने या शांतता रॅलीमध्ये मराठा बांधव सहभागी होतील अशी शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. विश्रामबाग ते राम मंदिरपर्यंत ही शांतता रॅली निघणार आहे आणि त्यानंतर राम मंदिर या ठिकाणी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास मनोज जरांगे यांची जाहीर सभा पार पडणार आहे आणि त्या सभेसाठी मराठा समाजाकडून आता या ठिकाणी जय्यत तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि या शांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवर शहरातले जो विश्रामबाग ते राम मंदिरपर्यंतचा जो मार्ग आहे तो या ठिकाणी बंद असणार आहे. वाहतुकीच्या मार्गात पोलिसांच्याकडून बदल करण्यात आलेले आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी आता तैनात करण्यात आलेला आहे आणि दुपारी 2 वाजता मनोज जरांगे सांगलीच्या मिरजेत दाखल होणार आहेत. कॅमेरा पर्सन सुजित सह सरफराज सनदी, zee 24 taas, Sangali.
Zee 24 taas.